नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नांदेड शहरातील रघुनाथ नगरमधील रस्त्यांचे काम अनेक दिवस थांबलेले होते. त्यामुळे धुळीचं साम्राज्य झालं होतं आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेलने याबद्दल आवाज उठवला होता. स्थानिक नागरिक, स्थानिक रहिवासी संजय देशमुख यांनी पालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांचे एका पत्राद्वारे या धुळीच्या संदर्भात जनतेला होणाऱ्या त्रासाबद्दल लक्ष वेधलं होतं आणि अखेर Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वृत्ताची दखल घेऊन स्थानिक नागरिक संजय देशमुख यांनी उठवलेल्या आवाजावरून प्रशासनाला शेवटी रस्त्यावरील धूळ कमी करण्यासाठी रस्त्यावर पाण्याचा फवारा मारण्याचं काम चालू केलं आणि गेले अनेक दिवस थांबलेलं काम पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. या एकूणच परिस्थिती संदर्भात स्थानिक संजय देशमुख काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
नमस्कार, मी संजय देशमुख. आज तुम्ही बघताय की काही दिवसापूर्वी आपण जे रस्त्याचे काम चालू होते नांदेड शहरामध्ये, तिथं धुळीचं प्रमाण वाढत होतं. त्याच्यामुळे तर आपण प्रशासनाचे लक्ष वेधले होते. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाला दाखवलं की दिवसातून 2 वेळेस पाणीचा शिंपडाव व्हावा टँकरचा. आणि आज बघा तुम्ही जे रस्त्यावर पाणी टाकण्यात येत आहे, ज्याच्यामुळे आता धूळ होत नाही. तर मी Maharashtra Sandhya न्यूज चॅनल आणि प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.